काय रे, पिकनिकला कोण कोण चाललंय शाळेच्या? वा वा वा, काय जण हात वर केल्यात. आणि काय रे, तुम्हाला क्लासच्या ट्रिपला चला म्हणलं ना, नाही म्हणल्या. माझी मम्मी नाही येऊन देत, माझी आई नाही येऊन देत. आता बरं मम्मी जाऊन देते तुमच्या शाळेच्या ट्रिपला. मूर्ख कुठले. काय रे, काय चाललंय तुझं? मी बोलतोय ना, तुझं काय चाललंय मग तिकडं? पियुष, सरळ बस, क्लासमध्ये आहेस, घरी नाही आहेस. मूर्खासारखं करायचं. काय रे, सगळ्यांनी काय ठरवून बसला का? मग तुमच्या शाळेत पेपर होते ना काल? कोणाकोणाला किती किती पडले मग? कितीचा होता? पन्नास मार्कांचा? हो का? पियुष, तुझा किती होता रे? वीस पैकी वीस का? मग किती पडले? सात. अरे मूर्ख, तुला मी शिकवलं होतं ना क्लासमध्ये, मग कसे काय कमी आले? अथर्व, तू तुला किती पडले? सायन्सला कमी पडले? सायन्सचा तर मी तू अभ्यास घेतला होता ना मग? अरे पण अभ्यास दिलेला अभ्यास करता येतं का नाही तुम्हाला घरी? मग ट्रिपला म्हणलं की लगेच पळताय. क्लासची फी भरायला नाही होते तुम्हाला. क्लासची फी भरायची म्हणलं की टीचर पगार नाही झालेला पप्पांचा. बरं बोलता येतं हे. शाळेच्या ट्रिपला म्हणजे लगेच निघताय. अरे तुम्हाला मी किती वेळा सांगितलं, हं? आई वडील तुमचे किती कष्ट करून शिकवतात तुम्हाला. हां, आई आई शेताला जाती, आई शेतातली कामं करती. हां, माझे मुलं शिकवतात म्हणून. वडील तुमचे एवढे मेहनत करतात, माझे मुलं शिकून चांगले मोठे काहीतरी होतील, आम्हाला पुढं चालून मदत होईल म्हणून तुम्हाला शिकवतात. हां, तुम्ही असे घोड्यासारखे करताय का? मूर्ख कुठले. पियुष, काय चाललंय तुझं? कळतं मला. ही केस आहे ना अशीच पिकलेली नाही आहेत, अनुभवातून पिकलेले आहेत, कळलं का? सरळ बस. पियुष, त्याच्या हातात खांद्यावरचा हात काढ, खांद्यावरचा हात काढ लवकर, क्लास ये. मग हात काढ. किती मार्क पडले सांग तुला? हम्म, सात. सायन्सला सात. अरे मूर्ख, मी तुला पण शिकवलं होतं ना. थांब रे तू. शिकवलं होतं ना तुला, तुला शिकवलं होतं ना, शिकवलं होतं ना तुला. मग आई वडिलांचं नाव घालून टाकतात मूर्ख. आई वडिलांचं कितीतरी, आई वडिलांना कितीतरी करायला लावायचं मेहनत. हा, आई वडील तुम्हाला कष्ट करून शिकवतात, हं, त्याचं मोल नाही कळत आहे तुम्हाला. आता नाही कळत रे तुम्हाला, मोठे झाल्यावर मग कळत की गड्या आमचे आई वडील आम्हाला किती तापाने शिकवलेले आहे आम्हाला, पण आम्हाला त्याचं मोल करता नाही आलेलं. बावळट कुठले. अरे शिका, शिकाल तर जगाल, नाही तर जाशान शेण खात. तुझं तर बघते थांब, तूच तू तर ना लय बावळट व्हायला लागलास वरच्यावरी. तुझ्या घरी जाऊन कंप्लेंटच करते. चल तुझ्या घरी कंप्लेंट करायला, तुझ्या आईवडिलांकडेच कंप्लेंट करते. तुमची फीस मला फुकटची नको आहे कोणाची. मी जे शिकवतो ते तुम्ही शिकलात तर बरं आहे. तुमची फुकटची मला कोणाची फीस नको आहे, मला पचणार नाहीये मग ती.
Oh, no, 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 no.
चल रे.
<laughs>